तर नमस्कार मित्रांनो, आज आलो होतो दामोदरला आणि आपले सोमा भाऊ भेटले तर आपले इथं. सोमा भाऊ, तुमची एंट्री. हे सोमा भाऊ भेटले तर आता हे आपल्याला पार्टी देणार इथं.
अयो.
खर्च सोमा भाऊचा आहे. आणि या बी इथं सोनू सोनू तिकडे गपचिप गपचिप निघालाय. आजोबा आले तर आणि चिकन आणलंय.
After long time.
After long.
आजा आजा आजा, तर बोलतो मी.
अरे चला, तुम्हाला हॉटेल दाखव दामोदर. हे रवी पण आलाय. भरपूर दिवसांनी दामोदरला एंट्री आपली. रवी ये ना. नको. यस, रवी धोका घेऊन आला इकडे. समीर भाऊ, तुम्ही नीट वाढ करा. हे सोनू भाऊची स्माईल बघून आता व्हिडिओचे सगळे हं? वाढ जर चुकीची केली तर व्हिडिओ ते डायरेक्ट बरं का, डायरेक्ट आम्ही रिव्ह्यू घेणार. समीर, याच्यात भ्रष्टाचार जर झाला. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आता पूर्ण दिसणार बरं का. हे अजय भाऊ त्या पेपरने जेवण करत आहेत. रोटीच्या ऐवजी पेपर खात आहेत ते. नमस्कार मित्रांनो, हे आमचं झालंय जेवण आणि हे बिल आहे. बिल पाहू शकता तुम्ही किती. मला दिसणार नाही, दाखवतो तुम्हाला. बिल झालंय 1130 रुपये. सगळ्यांनी, सगळ्या सबस्क्रायबरने, हा हे समीर भाऊ बिल देऊ राहील तर त्याच्यामुळे त्यांचे सगळ्यांनी आभार प्रकट करावे. हम्म? काय सांगू राहिलं, काय नियोजन आहे का? बिल आणलंय, बिल दिसतंय. समीर भाऊ, तुला मी व्हिडिओ मध्ये घेणार.
हा, राईट असं क्लिअर ना? एवढा रस्ता बनला, आता घरी घेऊन जाणार सगळे. तर मित्रांनो, पाऊस चालू झालाय.
सोनू,
ए, चला लवकर, पाऊस चालू झालाय.
तुम्ही तुरी.
मुसळधार पाऊस चालू झालाय. आणि हे आपले सोनू भाऊ, ते आपले बजेटचे स्पॉन्सर होते.
काही नाही.
भरपूर तुफान पाऊस शावकाल चालू झालाय. आजी भाई बघू शकता तुम्ही, पावसात भिजले तर. आणि आता आमचं जेवण झालंय, आम्ही निघालो आता. पाऊस आणि ह्या आपल्या गाड्या आणि हे पाऊस बघू शकता. आणि आता हे बघा, मीटिंग चालू झाली आहे आणि इथे मीटिंग होऊ राहिली. <laughs> हे आपला लुक आहे एक नंबर. <laughs> तर भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉग मध्ये.